रंगपंचमीचे रंग जणू एकमेकांच्या रंगात रंगतात, तसेच होळी स्पेशल रंग आपण पुरीमध्ये भरूयात. विवा फूड रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत होळी स्पेशल पुरी. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेले आहे, त्याचे आपण चार भाग करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आपण चार भाग वेगवेगळे करून घेऊयात. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे सगळ्या भागांमध्ये थोडं थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त नाही टाकायचं आहे, थोडं थोडंच टाकून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी बीट मिक्सरला बारीक करून त्याचा आपण ज्यूस तयार करून घेऊन पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी पालक घेतलेला आहे, ते सुद्धा मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे. इथे हळद मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आणि हा भाग आपल्याला तसंच ठेवून द्यायचा आहे. आणि हे सगळं पीठ आपल्याला मळून घेऊन आपण इथे बघा असे चार भागांमध्ये आपण मळून त्याचे गोळे तयार करून घेतले. चपातीचा पीठ भिजवतो त्याचप्रमाणे आपण ते भिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी ते लाटून घेणार आहे.
इथे आपण पीठ घेऊन त्याला आपण लाटून घ्यायचं आहे. चपातीला जसं पीठ भिजवतो त्याचप्रमाणे आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे.
इथे सर्व गोळे आपण असे चपातीसारखे एक एक करून लाटून घ्यायचे आणि सर्व आपल्याला लाटून एकीकडे वेगळ्या बाजूला ठेवून द्यायचे.
इथे आपला एक एक चपाती आपली अशी त्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे, व्यवस्थित लावून घ्यायचे आपल्याला. अशा पूर्ण रंग आपण ते लेअर लावून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपण फोल्ड करायचे, त्याचा रोल तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघा, असा रोल करून थोडासा पातळ करून घ्यायचा आहे, ते जाड झालेलं असतं. आपल्याला असे छोटे छोटे कट करून घ्यायचे. इथे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व कट करून घ्यायचे. इथे बघा किती सुंदर रंग भरलेला आहे. होळीच्या रंगाप्रमाणेच आपण इथे आता पुऱ्यांमध्ये रंग भरणार आहोत. आता आपण हे सगळं बाजूला करून घेऊयात आणि आपण एक एक करून पुरी लाटून घ्यायची आपल्याला. ला थोडंसं पीठ लावायचं आहे आणि लाटून घ्यायचे. जास्त पीठ नाही लावायचं, हलकंसं फक्त ते पाटाला चिपकायला नको त्याच्यासाठी आपल्याला ते थोडं पीठ लावून घ्यायचं. किती सुंदर रंग आलेला आहे बघू शकताय तुम्ही. अशा पद्धतीने लहान मुलांना खायला डब्याला सुद्धा दिले ना तरी खूप आवडीने ते खाणार आहेत. आता आपण हे असं सर्व लाटून घेऊयात.
किती सुंदर रंग आलेला आहे बघू शकताय तुम्ही. अशा सर्व पुऱ्या आपण तळून घ्यायच्या. किती फुललेली पण मस्त आहे. होळीच्या रंगाप्रमाणे रंगलेल्या आपल्या पुऱ्या बघू शकताय, खूप मस्त झालेल्या आहेत. दिसायला पण किती सुंदर झालेल्या आहेत. तर असेच रंग भरून आपण पोटभर अन्न खाऊन घेऊयात आणि सगळे आनंदाने राहूयात. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.